नमो बुद्धाय, जय भीम. कशा तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, आपापल्या घरी स्वस्त आणि मस्त असाल. तर स्वागत आहे तुमचं मला नवीन एका ब्लॉगमध्ये. 2-4 दिवसापासून ब्लॉग आला नाही, म्हणजे लॉंगवाला ब्लॉग आला नाही, शॉर्टवाले मी 2-3 टाकले होते, अपलोड केले होते. मागं थोडीशी गडबड चालू होती, कारण तूर डाळ उडीद म्हणजे हरभऱ्याची डाळ हे बनवणं चालू आहे. त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करीन, पण सध्या तरी ते व्हिडिओ शेअर करता येणार नाहीत, कारण पूर्ण डाळ पूर्ण झाली नाही, अर्धीच म्हणजे बनवणं झाली, अर्धी अजून झाली नाही, त्यामुळे ते व्हिडिओ मी शेअर केले नाही. तर त्या गडबडीत थोडीशी मी व्यस्त होती, त्या कारणानं लॉंग व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झाला नाही. तर इथं आशूची सकाळचे होळीचे जे फोटो होते, म्हणजे व्हिडिओज होते, ते तुमच्यासोबत शेअर करत आहे आता, कारण बाबा काल आले होते, भेटीसाठी म्हणून आले होते आणि येताना ते पिचकारी आणि काही रंग हे घेऊन आले आशूसाठी. मला आशूला इथं पिचकारीतून त्याला पाणीच म्हणजे काढता येत नाही, उडवता येत नाही, कारण पिचकारी त्याच्या जीवाच्या वर झाली, म्हणजे भारी झाली त्याच्यासाठी ते. तर तो असाच घेऊ घेऊ फिरत होता, आजीच्या अंगावर टाकू दे, म्हणजे त्याच्या आजोबाच्या अंगावर टाकू दे, किंवा येणार जाणार कोणी असेल त्याच्या एजमधलं तर त्यांच्या अंगावर टाकू दे, असं ते काहीतरी त्याचं खेळणं चालू होतं. पण त्याचं खेळणं झाल्यानंतर इथं त्याची मग नंतर आंघोळ करून घेतली. आंघोळ करून आल्यानंतर एक मोठा टास्क असते एका आईसाठी, जेव्हा आपल्या बाळाची तयारी करून द्यायची असते किंवा त्याला खाऊ घालायचं असते, ते तिच्यासाठी एक मोठा टास्क असते. एका टायमाला बाबा ते तिचे एक्झाम जे असतात आपले, समजा आतापर्यंत जे एक्झाम देत आलो आपण कॉलेजमध्ये म्हणा, शाळेत म्हणा, ते एक्झाम एका टायमाला सोपे वाटणार, पण या लेकराचं करणं म्हणजे हा मोठा टास्क असते एका आईसाठी. तर इथं आशू असा करते ना, आंघोळ तर करू देते, आंघोळ तर तो आवडीनं करते, त्याला पाण्यासोबत खेळायला लय म्हणजे चांगलं वाटतं त्याले. आवर्जून तो आंघोळीसाठी जाऊन बसते बाथरूममध्ये की मला आंघोळ इथं करून दे म्हणून स्वतः सांगते, पाणीही घेऊन जाते. नाही कोणी करून दिली तर मग ते डायरेक्ट काचेतले पाणी घेऊन तो अंगावर घेऊन घेईन, म्हणजे ओला झाला की मग आपल्याला जावंच लागते, त्याची आंघोळ करून द्यावंच लागते. पण आंघोळ तर होऊन जाते त्याची, पण तो जेव्हा तयारी करायची असते, काही पावडर वगैरे काही काजळ वगैरे त्याला लावायचं असलं, त्याचा मात्र त्याला एक नंबरचा कंटाळा येणं सुरू होते. आता तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल तो कसा करते, त्याला आंघोळ तर तो करून घेते, पण तो तयारी अजिबात करू देत नाही. तर इथं त्याची तयारी करून झाली होती, पण त्याला द्यायची होती औषध, त्याच्यासाठी मी थोडे त्याचे <laughs> लाड करत होती, कारण त्यांना औषध घेतली पाहिजे म्हणून. तर इथं फोनमध्ये यासाठी त्याची गडबड चालू होती थोडीफार. तर ठीक आहे, असो, त्याची औषध वगैरे देऊन मी झाली होती. तर मग आता सकाळच्या नाश्त्यासाठी मी इथं साबुदाण्याची खिचडी बनवली होती. तर आशूचे बाबा म्हणजे साबुदाण्याची खिचडीच बनव म्हणून, कारण होळीचा दिवस होता आणि त्या दिवशी आपल्या पुरणाच्या पोळ्या असतात सगळ्यांच्या घरी तसं. तर ठीक आहे, असो, इथं नाश्ता वगैरे झाला होता, पण आशूचे बाबा म्हणले की वावरात पाणी सुरू करायचं आहे, तर मग वावरात जाऊन येतो म्हणले. पण त्यांच्यासोबत म्हटलं मी येतो, जर नाश्ता पाणी झाला तर स्वयंपाकाला थोडा वेळ टाईम आहे तर जातो. तर इथं वावरात येऊन पाहिलं तर गाजर जास्त काही भरले नव्हते, म्हणजे जास्त मोठे झाले नव्हते, थोडे थोडेच मोठे झाले. या साईड गाजर पेरले होते, म्हणजे घरी खायासाठीच पेरले, असं विकायच्या उद्देशानं पेरले नव्हते. तर इथं आशूचे बाबा म्हणले एक दोन काढून पाहू कसं, म्हणजे भरले नाही भरले तर. तर मग इथं आशूचे बाबा तेच काढायचा प्रयत्न करत होते, पण या ठिकाणी जिथं गाजर पेरले ना त्या ठिकाणी आशूच्या बाबांना 2-3 दिवस झाले बोलले की पाणी दिलं नाही तिकडे, त्याच्यानं ते गाजर पूर्ण असं बुडातून उपटल्या जात म्हणजे आले नाही, ते पूर्ण काढता आले नाही. तर आशूच्या बाबाला जेवढे 2-3 त्यांना काढले, त्यांना म्हटलं नको नका काढू आता, बस झालं तेवढेच राहू द्या, आता हे बाकीचे जे आहेत ते पाहू म्हटलं नंतर काढू, आताच तुम्ही काढू नका. आता तुम्हाला दिसत अशी नाही बोरीचे म्हणजे बोराचं झाड आहे इथं, त्या झाडाच्या खालीच इथं हे सगळे बोरं असे सांडलेले आहेत. तर असो इथं ते गाजर घेऊन मी बाहेर आली, बाहेर रोडवर येऊन म्हटलं बाकीचे आपण करू म्हणजे दाखवू. तर त्यासाठी इथं थोड्या वेळासाठी मग आम्ही थांबलो होतो, कारण आशूची गडबड चालू होती, खाली सोडून दे किंवा खेळू दे मले. पण वावरात होतो आम्ही, काटे किटे रुटीन या हिशोबाने त्याला खाली सोडण्यात आलं नाही. तर ठीक आहे, असो इथं असे गाजर आशूच्या बाबांनी मला हाती आणून दिले होते की असेच 2-3च काढले बाबा, याच्यानंतर मी काढू नको, राहू दे, राहू द्या म्हटलं त्यांना नंतर थोड्या वेळानं म्हणजे थोड्या दिवसानं जेव्हा ते मोठे होतील, खाण्यालायकीचे होतील, तेव्हा आपण रोजचे काढू. तर ठीक आहे, मग असं म्हणून आशूचे बाबा म्हणले ठीक आहे, एखादा व्हिडिओ तुला काढायचा असेल तर काढून घे. तर तोच व्हिडिओ इथं मी काढला. इथं आता गाजर घेऊन एवढे 2-3 थोडीशी कोथिंबीर घेऊन आम्ही घरी आलो होतो. तर तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आजचा जो पुरणाचा स्वयंपाक आहे, तर जे आमचे वर्षभराचं पीक आलं, जसं की मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत शेअर केलं की वर्षभराचं पीक धान्य आमच्या घरी आलं, शॉर्ट व्हिडिओमध्ये ते लिंक म्हणजे शॉर्ट व्हिडिओमध्ये ते पाठवलं होतं, व्हिडिओ केला होता मी अपलोड. तर तेच गहू आज दळून आणले होते आणि त्याच गव्हाची सणाच्या दिवशी म्हणजे सासूबाई अशा बोलल्या होत्या की सणाच्या दिवशी आज नवीन गव्हाचाच पुरणाचा स्वयंपाक बनव म्हणून. तर तेच काल रात्री दळून आणले होते आणि दुसऱ्या दिवशी हे असं म्हणजे पुरणाच्या पोळ्या दुसऱ्या दिवशी केल्या होत्या. सॉरी, काल दळून आणलं म्हटलं होतं, तर होळीच्या आदल्या दिवशीच दळून आणलं होतं आणि होळीच्या दिवशी हा स्वयंपाक केला होता. तर घरच्या म्हणजे स्वतःच्या वावरातल्या गव्हाचे तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचं पीठ येते, दळण येते, एकदम पांढरी शुभ्र पोळी येते आणि खायला एवढी हुरूप लागते, एवढी चांगली लागते, एकदम मस्त लागते. ठीक आहे, असो. तर आता या तोच दिवस आहे, होळीच्या दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा बहुतेक. तर इथं आशूच्या बाबाचा बर्थडे होता. तर केक तर काही आणून दिला नाही त्यांना, बोलले नाही मी काय लहान नाही आता, केक वगैरे काही आणू नको. तर मग त्यांनी तसंच त्यांना केक वगैरे तर काही नाही, दुसरं बिस्किट वगैरे चारूनच आम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला. तर इथं होळीच्या दुसऱ्या दिवशी मला इथं जोडवी करून आणले होते, कारण लग्नाचे जे जोडवे होते मला ते थोडेसे असे झिंजला गेले होते, म्हणजे तुटत होतं ते जोडवं.
म्हणून सासूबाई म्हणल्या, म्हणजे सासूबाईला त्या दिवशी दाखवलं की हे जोडवं तुटत आलं म्हणून, तर मग ते म्हणले ठीक आहे तुला दुसरे जोडवे करून आणतो. तर इथं त्यांनी मला काल जोडवे बनवून आणले, हे कालच आणले. बाकीचे व्हिडिओ तर 2-4 दिवस आधीचे आहेत, पण हे जोडव्याचा व्हिडिओ हा कालचाच आहे. तर काल त्यांनी मला जोडवे बनवून आणले आणि जोडवे बनवून आल्यानंतर त्यांनी म्हणलं मला हे टाकायचे आहेत म्हणून. आता तर टाकल्या जात नव्हते ते पायात, कारण ते लहान होते म्हणून ते मोठे करायचे असतात. तर इथे ते टाकायचा प्रयत्न केला त्यानं, पण नाही गेले. मग शेवटी मामाजीला म्हणलं की हे थोडेसे मोठे करून द्या म्हणून, म्हणजे जात नाही पायात. मग मामाजीने थोडेसे मोठे करून दिल्यानंतर मग ते पायात टाकण्यात आले. तर मला ऐकून गेलं नाही ते, तर मग आशूचे बाबा म्हणले दे मी देतो टाकून. तर इथं आशूच्या बाबांना ते जोडवे टाकायचा